ज्याच्या भक्तीच्या दिव्यत्वामुळे विषाचं सुद्धा अमृत होतं, अशा त्या कृष्णाला आज श्रीकृष्ण जन्माच्या निमित्ताने पुस्तक दर्पणतर्फे साष्टांग नमस्कार. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. या निमित्ताने श्रीकृष्णाच्या दिव्य चरित्राचं पुन्हा एकदा स्मरण व्हावं आणि जिने श्रीकृष्णाच्या दिव्य स्वरूपाच्या आराधनेमध्ये आपलं मी पण समर्पित केलंय अशा एका मधुरा भक्ताची ओळख आपल्याला व्हावी यासाठी सुजाण वाचकांना पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. आज आपण अशा संत कवयित्रीची भेट करून घेणार आहोत जी आपल्या ओळखीचीच आहे, पण सोमनाथ केसकर यांच्या रसाळ शैलीमधून आज आपण तिच्या चरित्राकडे आणखीन काही वेगळ्या दृष्टीने बघणार आहोत. आजच्या पुस्तकाचं नाव आहे सावरे रंग राची. ही संत मीराबाई यांच्या जीवनावरती आधारित अशी कादंबरी सोमनाथ केसकर यांनी लिहिली आहे. Riya पब्लिकेशन कोल्हापूर यांचं हे प्रकाशन आहे. मेडत्याचं रजपूत राजघराणं, राणा रतनसिंह आणि राणी वीरकुंवरी यांच्या परिवारामध्ये मीराबाईची शुभ पावलं पडतात. या बालिकेचं सूर्यासारखं तेजस्वी रूप पाहून उत्स्फूर्तपणे तिचं नाव ठेवलं जातं मिहिरा, जिचा पुढे मीरा हा अपभ्रंश जनमानसामध्ये रूढ होतो. अत्यंत लाडाकोडात मीरेचं बालपण व्यतीत होतंय. त्यानिमित्ताने त्यावेळची राजपुतान्यातली स्थिती, भारतामधली परिस्थिती, भारतामधलं राजकारण, युद्धजन्य परिस्थिती या निमित्ताने रजपूत घराण्यामध्ये दृढ झालेले काही संस्कार, काही चालीरीती या सगळ्याचा आपला परिचय होत जातो या पुस्तकाच्या निमित्ताने. मीरेच्या अंगामध्ये अलौकिक असे गुण आहेत, प्रखर अशी बुद्धिमत्ता आहे, हे तिच्या घरच्यांच्या लवकरच लक्षात आलंय. आणि दुदाजींच्या रूपाने म्हणजे तिच्या आजोबांच्या रूपाने परमेश्वराने तिचा पालन करताच तिथे आधीपासून योजना करून ठेवलेला दिसतो. म्हणजे असं की रजपूत घराण्याच्या पद्धतीप्रमाणे स्त्रियांनी लिहिणं, वाचणं किंवा पुढच्या शास्त्रांचं अध्ययन करणं हे तितकंसं मान्य नाहीये. तिच्या असामान्य बुद्धिमत्तेचं चीज व्हावं, त्याला वाव मिळावा आणि तिच्या गुणांचं संवर्धन व्हावं यासाठी दुदाजी तिच्या शिक्षणाची व्यवस्था करतात. शास्त्राध्ययन ती करायला लागते. तिच्यामध्ये एक मुळात सूक्ष्मग्राही अशी वृत्ती आहे, त्यामुळे तिची उत्तरोत्तर प्रगती होत चाललेली त्यांना लक्षात येते आणि त्यामुळे त्यांना फार समाधान वाटतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती तिच्या आयुष्यामध्ये श्रीकृष्णाचं झालेलं आगमन, म्हणजे तसं बघायचं झालं तर एक जन्मजन्मांतरीचीच ही गाठभेट झालेली आहे आधीच, पण तरी सुद्धा लौकिक अर्थाने श्रीकृष्ण मूर्ती जेव्हा तिला सगळ्यात पहिल्यांदा बघायला मिळते तो प्रसंग अत्यंत हृदय असा आहे. आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा.
श्रीकृष्णाची ती मूर्ती बघता क्षणी तिच्या मनामध्ये भक्तीची एक लय लागून जाते, त्यात भर पडते एका प्रसंगाने. प्रसंग असा आहे की एक विवाह संपन्न होत असतो आणि मीराबाई तो विवाह बघत असते. लहानपणापासूनच आजूबाजूच्या परिस्थितीचं आकलन तिच्या बुद्धीला फार झटकन होतं. तिच्या मनाला काही प्रश्न पडतात. एरवी जे प्रश्न असतात ते ती आपल्या आजोबांना विचारत असते, ते त्यांचं समाधानही करत असतात. पण आता ती आईला विचारते की हे लग्न काय असतं वगैरे वगैरे. मग सहजच तिचा पुढचा प्रश्न येतो की माझा पती कोण असेल? तिच्या आईला याचं उत्तर काही सुचत नाही. ती पटकन त्या मूर्तीकडे लक्ष गेल्यावर म्हणते, हा कान्हा, हा माखनचोर कान्हाच तुझा पती असणार आहे. बस, हाच तो क्षण असतो. तिचं हे जे वाक्य आहे हे सहज सांगणं आहे, ते मीराबाई आपल्या हृदयाशी घट्ट धरून ठेवते. ते तिच्या मनामध्ये इतकं दृढ मुलं होतं की ती मनोमन कृष्णाला आपलं जीवन सर्वस्व अर्पण करून टाकते. ती त्याला पती मानूनच याच्या पुढचं जीवन जगायचं असा निश्चय करते. पण त्यावेळच्या परिस्थितीप्रमाणे, त्यावेळच्या कशाला, आताच्याही समाजाच्या पद्धतीप्रमाणे तिच्या विवाहाची वेळ येते. उपवर झालेली आहे ती, म्हटल्यावरती तिच्या विवाहाची बोलणी होतात. नाईलाजाने का होईना तिला या विवाहाला संमती द्यावी लागते. तिचा विवाह होतो चितोडच्या राजकुमारांशी, राजकुमार भोजराज यांच्याशी. आणि चितोडची, चितोडसारख्या मोठ्या साम्राज्याची सून म्हणून ती त्या घरामध्ये प्रवेश करते. इथे मीराच्या आयुष्यामधलं एक वेगळं, पूर्णपणे वेगळं असं पर्व सुरू झालेलं आपल्याला दिसतं. सासरचे रीतिरिवाज, सासरच्या मंडळींची मानसिकता, या सगळ्याचा तिला आता सामना करायचा आहे. ती बरोबर आपल्या कृष्णाची मूर्ती तर घेऊन गेलेली आहे, आपल्या गोविंदाला ती आपल्या बरोबर घेऊन गेली आहे. आणि त्याचबरोबर त्या गोविंदाने तिच्यासाठी जशी माहेरी दुदाजींची योजना केलेली असते त्याचप्रमाणे सासरी ललितेची योजना केलेली आहे. ही ललिता तिची बालसखी आहे आणि ती तिच्याबरोबरच चितोडला राहताना आपल्याला दिसते. यापुढच्या तिच्या आयुष्यामध्ये मोठ्या मोठ्या महत्वाच्या प्रसंगांमध्ये जेव्हा मीरेची सांभाळणूक करण्याची वेळ येते तेव्हा ही ललिता खूप मोठी भूमिका पार पाडताना आपल्याला दिसते. एक लक्षणीय गोष्ट मला अशी जाणवली की तिचा जो पती आहे मीरेचा, त्या काळच्या पार्श्वभूमीवरती पाहता तो अत्यंत समंजस आहे. मीरेच्या भक्तीला तो समजून घेतो आणि आपला सक्रिय पाठिंबा देखील देताना दिसतो. पण इतकं मोठं मन सासरच्या सगळ्याच माणसांचं असतं असं नाही. मग मीरेची सासरी कुचंबणा सुरू होते. ही कुचंबणा किंवा नंतर तिच्यावरती दुर्दैवाने आलेला वैधव्याचा प्रसंग, त्यायोगे पुढे सुरू झालेली संकटांची मालिका, कदाचित आपल्यापैकी बऱ्याच लोकांना या बाबतीतल्या गोष्टी माहीतही असतील. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर त्या काळी सतीची प्रथा प्रचलित होती राजपुतान्यामध्ये. ती सती जायला नकार देते मीरा. तिच्या म्हणण्याप्रमाणे तिने जर आपलं जीवन सर्वस्व गोविंदाला अर्पण केलेलं आहे तर आता हा नश्वर देह इथे राहिला काय आणि सती गेला काय, तिला सती जायचं नाहीये. त्यामुळे तिच्या परिवारामध्ये आणि त्याचबरोबर त्या नगरामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये खळबळ माजते. साहजिकच असतं, त्या काळच्या पद्धतीला ती जो विरोध करते तो पचणारा नसतो.
मुळामध्ये मीरेच्या व्यक्तिमत्वाची जी उंची आहे, उत्तुंगता आहे आणि तिच्या भक्तीची जी खोली आहे ती समजून घेणं तिच्या सासरच्या मंडळींना जमत नाही. मग तिचा छळ सुरू होतो. या छळांच्या गोष्टी आपल्याला माहीतही असतील, पण या सगळ्या छळामधून, या सगळ्या संकटांमधून श्रीकृष्णाच्या दिव्य भक्तीच्या आधारे ती सही सलामत कशी बाहेर पडते आणि मुळातलं तिचं जे तेज असतं, तिचं जे व्यक्तिमत्व असतं ते आणखीन आणखीन उजळून कसं निघतं, त्या तेजामुळे प्रेरित होऊन आणखीन कितीतरी मनांमध्ये श्रीकृष्ण भक्ती कशी जागृत होते हे या पुस्तकात वाचणं अत्यंत हृदय असं आहे. याच दरम्यान तिच्या लक्षात येतं की गुरुबिन ज्ञान कहाँ से पाऊं, त्यामुळे गुरुची ओढ तिच्या मनाला लागते. श्रीकृष्ण कृपेने तिची रैदासांची भेट होते. ती रैदासांचं शिष्यत्व पत्करते. रैदास तिला जो गुरुपदेश करतात तो खरोखर प्रत्येक परमार्थी माणसाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. आपण जरूर पुस्तकात वाचा. एक महत्वाचं सूत्र आपण इथे लक्षात घेऊया. ते तिला म्हणतात की आपल्या मीपणाची होळी करून टाकतो. हे सूत्र जे मृण्मयीमध्ये आपण पाहिलं होतं, आपण मृण्मयी पुस्तक जेव्हा केलं होतं तेव्हा गाडगे बाबा कृष्णभक्त मृण्मयीला सांगतात त्याचं होऊन जावं आणि मग मस्त मजेत जगावं. अगदी हाच आशय रैदासांच्या सूत्रामध्ये सुद्धा सांगितलेला दिसतो. याचं जेव्हा मीरा चिंतन करते तेव्हा तिला एक वेगळाच साक्षात्कार होतो. तिला जो दिव्य साक्षात्कार होतो त्याचं अनुपम असं वर्णन या पुस्तकामध्ये केलंय. आणि मग त्याचा परिणाम काय होतो तर तिची जी कृष्ण भक्ती ही आतापर्यंत तिच्यापुरतीच असते, त्याचा जणू एक महासागर बनतो आणि या महासागरामध्ये अनेक आर्त तप्त अशा जीवांना ती सामावून घेताना आपल्याला दिसते. तिच्या जीवनाचं जे कार्य आहे, ज्याला आपण विहित कार्य म्हणतो, ते तिच्या समोर स्पष्ट झालेलं आपल्याला दिसतं. तत्कालीन समाजामध्ये ज्या अनिष्ट रूढी होत्या, ज्या गोष्टींमुळे समाजाचं अधःपतन होत चाललं होतं, त्या दूर करणं आणि त्याचबरोबर जनमनामध्ये श्रीकृष्णाने सांगितलेला प्रेमयोग फुलवणं हा आता तिने आपला वसा म्हणून स्वीकारला. त्या क्षणी एक क्षण तिचं पाऊल थबकलं. तिच्या मनामध्ये एक पेच निर्माण झाला की आपण हे जे पाऊल उचलतोय ते पाऊल उचलणं हे कितपत योग्य आहे. त्यावेळेला तिला तिच्या आजोबांचे शब्द आठवले. दुधाजी तिला म्हणाले होते की जेव्हा जेव्हा तुझ्या पुढे कुठलंही धर्मसंकट उभं राहील तेव्हा तू स्वतःला एक प्रश्न विचार की हे जे माझं काम आहे, हे जे माझं उचललेलं पाऊल आहे, हे समाजाच्या हिताची जपणूक करणारं आहे की नाही. आणि याचं उत्तर जेव्हा तुला होकारार्थी मिळेल तेव्हा परिणामांची फिकीर न करता तू तो निर्णय घेतला पाहिजेस. आणि यामुळे तिच्या मनातले सगळे जे संभ्रम होते ते दूर झालेले आपल्याला दिसतात. हा जो तिच्या रिअलायझेशनचा, साक्षात्काराचा क्षण आहे, हा जो तिच्या निर्णयाचा क्षण आहे, तो जेवढा तिच्यासाठी भाग्याचा ठरतो तेवढाच तो तत्कालीन समाजासाठी सुद्धा ठरतो. हे आपल्या कधी लक्षात येतं?
जेव्हा तिची ही श्रीकृष्ण भक्ती जनमनांना सुगंधित करून जाताना आपल्याला दिसते. पुढे तिची सम्राट अकबराशी झालेली भेट, संत तुलसीदासांशी होणारा पत्र संपर्क, या सगळ्या गोष्टी ओघानेच या पुस्तकात येतात. संत मीराबाईच्या अनेक रचना तुमच्या आमच्या परिचयाच्या सुद्धा आहेत. त्यांचं सुंदर अशा शैलीमध्ये लेखकांनी रसग्रहण केलेलं आपल्याला आढळतं. म्हणजे संत मीराबाईचं चरित्र हे बऱ्यापैकी लोकांना माहीत असलं तरी तिच्या आयुष्यातले जे विविध महत्वाचे टप्पे होते त्यावेळेला नेमकी तिची मनोभूमिका काय असेल, तिच्या मनामध्ये भक्तिरसाची कोणती आंदोलनं उभी राहत असतील, या अनेक गोष्टी ज्या आपल्याला या पुस्तकामध्ये वाचायला मिळतात, त्यामुळे संत मीराबाईच्या जीवनाकडे आणि जीवन कार्याकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. साधारण दोनशे ऐंशी पानांची ही कादंबरी आहे. दोन हजार सोळाची आवृत्ती आपण संदर्भासाठी घेतली. लेखकांच्या शब्दामध्ये सांगायचं तर या पुस्तकाचं प्रयोजन काय आहे? ते म्हणतात, संसार चक्रात अडकलेल्या आपल्यासारख्या सामान्य साधकाला ईश्वराच्या प्रेमाचा, अस्तित्वाचा एखादा तरी कवडसा गवसावा यासाठी मीरेच्या या प्रेम साधनेचा मागोवा त्यांनी घेतलेला आहे. आणि संत मीराबाईच्या शब्दात सांगायचं झालं तर, मीरा के प्रभू गिरिधर नागर चरण कमल की हूँ दासी, भजन भरोसे अविनाशी. हे अविनाशीपण अनुभवण्यासाठी आपण हे पुस्तक जरूर वाचा आणि आपल्याला ते कसं वाटलं हे प्रतिसादांमधून आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.